You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणिका स्लिवाल. ATV न्यूजमध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास. ahmednagar शहरातील बुऱ्हाणनगर या ठिकाणी काल रात्रीच्या सुमारास 20 ते 21 वर्षीय तरुण पुष्कर शेलार या युवकावर 5 ते 6 जणांनी प्राणघातक हल्ला केला होता. यामध्ये हा युवक गंभीर जखमी झालाय. दरम्यान ऐन लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा हल्ला झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते, तर कायदा आणि सुव्यवस्थेचा देखील प्रश्न ऐरणीवर आला होता. दरम्यान आज नागरदेवळे तालुका जिल्हा ahmednagar येथील युवकावर प्राणघातक हल्ला करणाऱ्या 6 आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेने ताब्यात घेतलंय. यामध्ये सोहेल चांद शेख वयवर्ष 26 राहणार बुऱ्हाणनगर रोड नागरदेवळे तालुका जिल्हा ahmednagar, शोहेब चांद शेख वयवर्ष 26 राहणार सदर, शोहेब हमीद सय्यद वयवर्ष 23 राहणार गोटीची तालीमजवळ नागरदेवळे तालुका जिल्हा ahmednagar, अमीन हुसेन पठाण वयवर्ष 21 राहणार सदर, साहिल अकबर पठाण वयवर्ष 28 राहणार मराठी शाळेमागे नागरदेवळे तालुका जिल्हा ahmednagar, रियाज उर्फ बाबा मुनीर पठाण वयवर्ष 30 राहणार विठ्ठल रुक्मिणी मंदिराजवळ नागरदेवळे तालुका जिल्हा ahmednagar आदींना ताब्यात घेण्यात आलंय. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींना पुढील तपासकामी भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले असून पुढील तपास भिंगार कॅम्प पोलीस करीत आहेत. दरम्यान पोलीस पथकाने गुन्ह्याच्या ठिकाणी भेट देऊन गुन्ह्याच्या पार्श्वभूमीची माहिती घेतली. सदर गुन्ह्यातील आरोपींनी गुन्हा घडल्यानंतर लगेच मोबाईल फोन बंद केले असल्याने आरोपींविषयी काही एक माहिती मिळून येत नव्हती. दरम्यान पोलीस पथकांनी आरोपींच्या मुकुंदनगर येथील नातेवाईकांकडे माहिती काढत असताना दिनांक 7/5/2024 रोजी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा ahmednagar यांना सदरचे आरोपी हे मुकुंदनगर या ठिकाणी एका शेडमध्ये लपून बसले असल्याची माहिती प्राप्त झाली. पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी प्राप्त माहिती तात्काळ पथकास कळवून आरोपींना ताब्यात घेण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्यानुसार पोलीस पथकाने बातमीतील ठिकाणी जाऊन खात्री करता एका पत्र्याच्या शेडमध्ये 6 इसम बसलेले दिसले. दरम्यान पोलिसांनी त्यांना तात्काळ ताब्यात घेतलंय. Bureau report, ATV news, Ahmednagar.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार, ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.